बातम्या पुढची आता अमरावतीमधून. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोर माजी खासदार Navneet Rana यांनी मी पुन्हा येईन असं म्हणत पुन्हा खासदार होण्याची आपली जी इच्छा आहे ती व्यक्त केलेली आहे. Amravati जिल्ह्यातील धारणी येथील नगर परिषदेच्या प्रचार सभेत त्या बोलत होत्या. तर Navneet Rana माजी खासदार राहणार नाहीत असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी त्या पुन्हा खासदार होतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
दादा, आता मला बारी बोलायची आली आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
आपके साथ दिल का रिश्ता है, पारिवारिक रिश्ता है, ऐसी हमारी छोटी बहन, हमारी माजी खासदार और आपके आशीर्वाद से जो माजी नहीं रहेगी ये हम सभी को पक्का पता है, ऐसी Navneet Rana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.